वयम पंचाधिकम शतम या महाभारतातल्या सर्वश्रुत उक्तीचा प्रत्यक्ष अनुभव नुकताच आलाय. पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद्यांनी पहलगाममधल्या पर्यटकांचं हत्याकांड घडवून आणल्यानंतर भारताने ऑपरेशन सिंदूर या नावानं पाकिस्तानमधील लष्कर आणि दहशतवाद्यांच्या विरोधात एक विशेष मोहीम हाती घेतली. त्या मोहिमेला चांगलं यश आलं असून त्याचा योग्य तो परिणाम झालेला असल्याचंही आता अनुभवाला आलंय. अगदी पाकिस्तानच्या राज्यकर्त्यांनी कितीही लपवण्याचा प्रयत्न केला तरी जगासमोर वस्तुस्थिती आता उघड झालेली आहे. हे पाऊल भारताला नेमकं का उचलावं लागलं आणि पाकिस्तानचं लष्कर आणि सरकार यांची या सर्व घटनाक्रमातली आक्षेपार्ह स्वरूपाची भूमिका नेमकी कशी होती आणि कोणती होती, हे जगातल्या प्रमुख राष्ट्रांना समजावून सांगण्यासाठी भारत सरकारच्या वतीने विविध राजकीय पक्षांच्या खासदारांचा समावेश असलेली एकंदर 7 विशिष्ट शिष्टमंडळे रवाना करण्यात आली होती. भारताच्या या मोहिमेला सुद्धा चांगलं यश मिळालं असल्याचं अनुभवाला आलंय. वास्तविक पाहता या संबंधित शिष्टमंडळांमध्ये सहभागी असलेल्या अनेक राजकीय पक्षांच्या खासदारांचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालच्या सरकारशी राजकीय स्वरूपाचे मतभेद होते, आहेत आणि कदाचित यापुढेही राहतील, ही बाब सर्वज्ञात आहे. मात्र तरी सुद्धा देशावर आलेल्या संकटाच्या प्रसंगी या विरोधी पक्षाच्या खासदारांनी सर्व प्रकारचे राजकीय मतभेद पूर्णपणे बाजूला ठेवून जी भक्कम स्वरूपाची एकजूट देशभक्तीच्या भावनेने दाखवलेली आहे ती खचितच अत्यंतिक अत्यंतिक प्रशंसनीय ठरलेली आहे. अशाच एका शिष्टमंडळाच्या माध्यमातून पाकिस्तानला आंतरराष्ट्रीय स्तरावर जोरदार झटका देण्यात भारताला मोठं यश मिळालं असल्यामुळे स्वाभाविकच हा विषय विशेष चर्चेच्या केंद्रस्थानी आलेला आहे. या शिष्टमंडळामधल्या विविध राजकीय पक्षांच्या खासदारांनी आपला अनुभव, आपलं सर्व प्रकारचं कौशल्य पणाला लावून भारताची बाजू ही अत्यंत प्रभावीपणे मांडलेली आहे. त्यामध्ये सत्ताधारी राष्ट्रीय लोकशाही आघाडीतील म्हणजे भाजपच्या नेतृत्वाखालच्या सत्ताधारी राष्ट्रीय लोकशाही आघाडीतील घटक पक्षांप्रमाणेच काँग्रेस आहे, MIM आहे, तृणमूल काँग्रेस आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आहे. अशा विरोधी आघाडीमधल्या घटक पक्षांच्या काही खासदारांनी सुद्धा विशेष उल्लेखनीय कार्य केलंय.
एरवी सत्ताधारी भारतीय जनता पक्षाच्या आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात अतिशय आक्रमक आणि अगदी आग्रही स्वरूपाची भूमिका घेणाऱ्या MIMचे सर्वेसर्वा अध्यक्ष असदुद्दीन ओवेसी यांच्यासह या सर्व खासदारांनी देशहितासाठी आपलं संपूर्ण कौशल्य पणाला लावलं होतं. ही बाब खचितच कौतुकास्पद असून भारतीय लोकशाहीची प्रगल्भता या निमित्तानं संपूर्ण जगासमोर पुन्हा एकदा अधोरेखित झालेली आहे. भारतासाठी ही नक्कीच अभिमानाची बाब आहे. त्यातही काँग्रेस पक्षाच्या वतीनं सहभागी झालेले माजी परराष्ट्र मंत्री सलमान खुर्शीद, परराष्ट्र व्यवहार खात्याचे माजी राज्यमंत्री Shashi Tharoor आणि विधितज्ञ असलेले मनीष तिवारी तसंच MIMचे अध्यक्ष असदुद्दीन ओवेसी यांचा आवर्जून उल्लेख करावा लागेल. Shashi Tharoor यांचा परराष्ट्र खात्याबद्दलचा प्रचंड व्यासंग, त्यांचं इंग्रजी भाषेवर असलेलं कमालीचं प्रभुत्व आणि अर्थातच त्यांचं वाक्चातुर्य, वाक्पटुता या सर्व बाबी सर्वश्रुत आहेत. खरं तर यामुळेच त्यांच्याकडे अमेरिका आणि अमेरिकन खंडातल्या काही प्रमुख देशांमध्ये जाणाऱ्या शिष्टमंडळाचं नेतृत्व सोपवण्यात आलेलं होतं. सरकारनं केलेली ही निवड अत्यंत सुयोग्य असल्याचं त्यांनी सिद्धही करून दाखवलेलं आहे. ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून भारताने पाकिस्तानमधल्या दहशतवाद्यांच्या ठिकाणांवर, त्यांच्या तळांवर आणि अर्थातच काही प्रमुख सैन्य ठिकाणांवर केलेल्या हल्ल्यानंतर पाकिस्तानात झालेल्या मृत्यूंच्या संदर्भामध्ये वस्तुतः दहशतवादी मेले होते, पण तरीही त्या मृत्यूंच्या संदर्भात कोलंबियाने आधीच्या काळात म्हणजे अगदी प्रारंभीच्या काळात संवेदना व्यक्त केल्या होत्या, सहानुभूती पाकिस्तानच्या बाजूने व्यक्त केली होती. याचाच अर्थ त्याने आधी पाकिस्तानबद्दल एक अनुकूल आणि सहानुभूतीची भावना उघडपणे व्यक्त केलेली होती. भारताच्या सैन्य कारवाईत पाकिस्तानला झालेल्या नुकसानीबद्दल कोलंबियाने आधी आपली निराशा जाहीररित्या व्यक्त केलेली होती. ती त्यांची भूमिका आधीची होती. मात्र Shashi Tharoor यांनी आपल्या अत्यंत प्रभावी आणि अभ्यासू शैलीतील भाषणाच्या माध्यमातून कोलंबियासमोर पाकिस्तानचा खरा चेहरा यावेळी उघड केला आहे. विशेष म्हणजे प्रत्यक्ष कोलंबिया सरकारच्या वरिष्ठ प्रतिनिधींशी त्यांच्याच देशात जाऊन बोलताना Tharoor यांनी कोणताही आडपडदा मुळीच न ठेवता, कोणताही संकोच न बाळगता अत्यंत सुस्पष्ट आणि परखड शब्दांमध्ये याबाबत कोलंबिया सरकारची भूमिका ही का आणि कशा प्रकारे अयोग्य आहे हे त्यांना सुनावण्याचं धाडस तिथे जाऊन केलंय आणि हे नक्कीच कौतुकास्पद आहे.
पाकिस्तानमध्ये झालेल्या दहशतवाद्यांच्या मृत्यूनंतर शोक व्यक्त करण्याबाबत Tharoor यांनी कोलंबियाच्या सरकारला चांगलेच खडेबोल या निमित्ताने सुनावले. कोलंबियाच्या या धोरणाबद्दल, कोलंबियाच्या या भूमिकेबद्दल Tharoor यांनी भारताच्या वतीनं आपल्या मनातली निराशा आणि घोर निराशा जाहीररित्या या निमित्तानं व्यक्त केली. दहशतवादी आणि आपल्या देशाचं संरक्षण करणारे सैनिक यांच्यामध्ये कधीही समानता असूच शकत नाही, असं अत्यंत समर्पक विवेचनाच्या माध्यमातून मांडतानाच Tharoor यांनी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी केलेल्या दाव्यातली हवाही या निमित्ताने काढून टाकली. अमेरिकन खंडातल्या कोलंबिया देशामध्ये हे त्यांनी धाडस केलंय आणि अगदी उघडपणे अभ्यासपूर्ण शैलीतनं ते केलंय. भारत आणि पाकिस्तान यांच्यात युद्धविराम आपणच घडवून आणल्याचा दावा ट्रम्प यांनी केला होता, ते आजही वारंवार करण्याचा प्रयत्न करतायत. मात्र भारताला शांतता हवी असून त्यासाठी कोणत्याही तिसऱ्या पक्षाने मुळीच मध्यस्थी केलेली नाही, असं Shashi Tharoor यांनी या निमित्तानं अत्यंत सुस्पष्ट शब्दामध्ये भूमिका मांडून जगासमोर उघड केलंय. कोलंबिया हा दक्षिण अमेरिका खंडाच्या वायव्य भागातला एक प्रमुख देश आहे. याच वेळी Tharoor यांनी चीन आणि पाकिस्तानच्या भारत विरोधी भूमिकेबाबतही अत्यंत प्रभावी शैलीतनं विवेचन केलंय. ही युती कशी घातक आहे भारतासाठी, कशी धोकादायक आहे हेही त्यांनी उघड केलं. पाकिस्तानच्या तब्बल 81% इतक्या संरक्षण उपकरणांचा पुरवठा हा चीनकडून केला जातो हे सांगतानाच, हे उघड करतानाच चीन पाकिस्तान आर्थिक कॉरिडॉरबाबत सुद्धा Tharoor यांनी आवर्जून उल्लेख केला. चीनकडून पाकिस्तानला उपलब्ध करून देण्यात आलेल्या मदतीमधील बराचसा हिस्सा हा संरक्षणासाठी नसून हल्ल्यासाठीच, म्हणजे भारतावर करण्याच्या हल्ल्यासाठीच असल्याचं कोलंबियाच्या निदर्शनास या निमित्तानं Tharoor यांनी आणून दिलंय. चीनकडून मिळणारी शस्त्र हे पाकिस्तान स्वतःच्या सुरक्षेसाठी नव्हे तर अन्य देशांवर आणि विशेषतः भारतावर हल्ले करण्यासाठी वापरतोय, ही महत्वाची बाब Tharoor यांनी कोलंबिया सरकारच्या या निमित्तानं निदर्शनास आणून दिली. फार महत्वाची ही कामगिरी आहे. त्याचवेळी पाकिस्तानमध्ये सुरू असलेला चीनचा बेल्ट अँड रोड इनिशिएटिव्ह प्रकल्प म्हणजे BRI हा प्रकल्प म्हणजे दोन्ही देशांची धोकादायक स्वरूपाची भागीदारी असल्याचंही या निमित्तानं आपल्या विवेचनातनं Shashi Tharoor यांनी अधोरेखित केलंय.
या प्रस्तावित प्रकल्पामुळे चीन हा दक्षिण पश्चिम पाकिस्तानमधल्या बंदराद्वारे आपला माल जगभर पाठवतो आणि कच्चा माल चीनमध्ये आणतो. त्यामुळे चीनची व्यापार साखळी ही दिवसेंदिवस अधिकाधिक मजबूत करण्याचा प्रयत्न चीनकडून केला जातो आणि यासाठीच खरं तर चीनकडून पाकिस्तानला लष्करी मदत उपलब्ध करून देण्यात येत असल्याचं, म्हणजे हा हेतू स्वार्थी असल्याचं Tharoor यांनी निदर्शनास आणलंय. आजवर ज्याप्रमाणे कोलंबियानं अनेक दहशतवादी हल्ल्यांचा स्वतः सामना केलेला आहे, कोलंबियाला दहशतवादी हल्ले सहन करावे आजपर्यंत लागले, अगदी त्याचप्रमाणे भारतानं देखील पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादी हल्ल्यांचा आजवर सातत्यानं सामना केलेला आहे, हे Tharoor यांनी निदर्शनास आणलं सगळ्यांच्या. गेल्या सुमारे 4 दशकांमध्ये, 40 वर्षांमध्ये भारतावर मोठ्या प्रमाणात दहशतवादी हल्ले कसे झालेत हेही त्यांनी विवेचनाच्या माध्यमातून स्पष्ट करून सांगितलंय. आम्हाला आमच्या संरक्षणाचा पूर्ण हक्क असून आम्ही केवळ आपला स्वतःचा हक्क बजावण्याचा हक्क सांगण्याचा प्रयत्न करीत आहोत, असंही Tharoor यांनी कोलंबियाला सुनावलंय. Shashi Tharoor यांनी केलेल्या या अत्यंत आक्रमक आणि प्रभावी शैलीतल्या त्या मांडणीचा परिणाम अगदी लगेचच दिसून आला. त्यांच्या या प्रभावी शैलीतल्या मांडणीनंतर कोलंबियानं आपलं पूर्वीचं वक्तव्य मागे घेत असल्याची अधिकृत स्वरूपाची घोषणा लगेचच केली. म्हणजे आम्ही पूर्वी जे बोललो होतो ते वक्तव्य आमचं पाकिस्तानच्या बाबतचं आम्ही मागे घेतोय, हे कोलंबियानं या निमित्ताने जाहीर करून टाकलं. भारताच्या सर्वपक्षीय शिष्टमंडळासोबत झालेल्या या बैठकीनंतर कोलंबियाच्या उपपरराष्ट्र मंत्री रोसा योलांडा विलाविसेनिओ यांनी आपल्या राष्ट्राच्या भूमिकेत झालेला हा बदल अधिकृत वक्तव्याद्वारे आपल्या भूमिका त्यांची अधिकृत स्वरूपाची घोषित करून टाकली. आम्हाला भारताकडून मिळालेल्या या स्पष्टीकरणावर आमचा म्हणजे कोलंबियाचा पूर्ण विश्वास असून यापुढेही आपण पूर्वीप्रमाणे सुरेख संवाद ठेवू शकतो, असं त्यांनी या निमित्तानं जाहीररित्या प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींशी बोलताना म्हटलंय. नजीकच्या भविष्यात कोलंबिया हा संयुक्त राष्ट्र संघाच्या सुरक्षा परिषदेचा, सिक्युरिटी काउन्सिलचा अस्थायी सदस्य होणार असल्यामुळे या घटनाक्रमाचं असलेलं महत्त्व आता सहज लक्षात येऊ शकेल. याआधी आम्ही भारताकडून पाकिस्तानच्या दहशतवादी तळांवर करण्यात आलेल्या हल्ल्यांबाबत चिंता व्यक्त केली होती, हे आम्ही मान्य करतो. मात्र आता याबाबतची भारताची भूमिका आम्हाला पूर्णपणे समजलेली असल्यामुळे, आम्हाला ती पटलेली असल्यामुळे आम्ही पूर्वीचं आमचं विधान मागे घेतलंय असं कोलंबियाच्या उपपरराष्ट्र मंत्री विलाविसेनियो यांनी या निमित्तानं जाहीर करून टाकलंय. या शिष्टमंडळानं कोलंबियाचे माजी राष्ट्रपती सेझर गॅव्हिरिया यांचीही राजधानी बोगोटा येथील त्यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतली. गॅव्हिरिया हे विरोधी पक्षातले नेते आज कोलंबियामध्ये आहेत. त्यांना भारताची भूमिका नीट समजून सांगण्यामध्ये भारतीय शिष्टमंडळ यशस्वी झाले. कोलंबियातला सर्वात मोठा राजकीय पक्ष असलेल्या लिबरल पक्षाचे हे गॅव्हेरिया प्रमुख आहेत. आणि विशेष म्हणजे गॅव्हेरिया यांनी देखील भारताच्या दहशतवादाच्या विरोधातल्या या धोरणाचं अगदी उघडपणे समर्थनच केलेलं आहे. त्यामुळे त्यांनाही शिष्टमंडळाने जाऊन आपली भूमिका समजून देणं ही बाब निश्चितच उपयुक्त आणि महत्त्वाची ठरली. कोलंबिया आता भारताची भूमिका समजावून घेत असून भविष्यातही भारत आणि कोलंबिया यांच्यातला सुसंवाद सुरू ठेवण्याबाबत आम्ही पूर्णपणे सहमत असल्याचं कोलंबिया सरकारच्या वतीनं या निमित्तानं अगदी आवर्जून सांगण्यात आलंय, स्पष्ट करण्यात आलंय, नमूद करण्यात आलंय. पाकिस्तानमधल्या दहशतवाद्यांच्या तळावर भारताने केलेल्या हल्ल्यानंतर झालेली जी जीवित आणि मालमत्तेची हानी होती, नुकसान होतं, कोलंबियानं पूर्वी शोक व्यक्त केला होता. मात्र ते विधान आम्ही पूर्णपणे सपशेल मागे घेतो ही घोषणा कोलंबियानं करणं हे महत्वाचं आहे. आणि त्यात काय म्हटलंय, त्यांनी स्पष्टीकरण काय दिले हे तर त्याहूनही महत्वाचं आहे. कोलंबिया सरकारच्या वतीनं पूर्वी करण्यात आलेलं जुनं वक्तव्य हे अपूर्ण माहितीवर आधारित होतं असं या कोलंबियाच्या उपपरराष्ट्र मंत्री रोसा योलांडा विलाविसेनियो यांनी आता जाहीररित्या मान्य केलंय. केवढा मोठा विजय भारताला हा मिळालाय हे अनेकांच्या लक्षात येत नाहीये. मात्र आता कोलंबियाला भारताची भूमिका पूर्णपणे पटली आहे, समजली आहे आणि त्यामुळे भारत आणि कोलंबिया या दोन्ही देशांमध्ये यापुढेही पूर्वीसारखेच अत्यंत सौहार्दपूर्ण संबंध राहतील, सौहार्दपूर्ण वातावरणातील चर्चा याही पुढे सुरूच राहील अशी ग्वाही कोलंबिया सरकारनं या निमित्तानं दिली. भारताने या निमित्ताने एक फार मोठा कूटनैतिक विजय प्राप्त केलाय असं म्हणावं लागेल. आणि याबाबत खरं तर कुणाचंही दुमत असणार नाही. राजकीय अभिनिवेश बाजूला ठेवून हे विचार केला पाहिजे. याआधीच म्हटल्याप्रमाणे कोलंबिया हा अगदी नजीकच्या भविष्यात संयुक्त राष्ट्रसंघाच्या सुरक्षा परिषदेचा म्हणजे सिक्युरिटी काउन्सिलचा नॉन परमनंट मेंबर म्हणजे अस्थायी सदस्य होणार आहे. म्हणजे 10 सदस्यांपैकी अस्थायी सदस्यांपैकी तो आता एक होणार आहे. त्यामुळे या पार्श्वभूमीवर या संदर्भात कोलंबियाला त्यांची भूमिका बदलण्यास भाग पाडून भारताने फार मोठा टप्पा आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या राजकारणातला, राजनीतीतला गाठलाय हे मान्य करावं लागतं.
याच शिष्टमंडळानं याआधी गयाना आणि पनामा येथेही भेट दिली होती आणि नंतर ब्राझील मार्गे अमेरिकेत जाऊनही त्यांनी भारताची भूमिका विशद केली मांडलेली आहे, प्रभावीपणे स्पष्ट केलेली आहे. राष्ट्रहितासाठी आपली राजकीय भूमिका बाजूला ठेवून आपलं सर्व कौशल्य पणाला लावणाऱ्या आणि भारताची भूमिका जगासमोर अत्यंत प्रभावीपणे मांडत असलेल्या या सर्वच खासदारांचं हे खचितच अभिनंदनीय कार्य ठरलंय, हे मान्य करावं लागतं. Shashi Tharoor विशेषतः यांच्या कौशल्यामुळे कोलंबियाच्या माध्यमातून आंतरराष्ट्रीय स्तरावर पाकिस्तानला जोरदार झटका देण्यात या निमित्तानं भारताला यश मिळालंय, यामध्ये कोणताही संदेह नाही.